मिरचीची आवक सुरू होऊन साधारणतः एक महिना झालेला आहे. मध्यंतरी दीपावलीच्या पिरियडमध्ये एक पूर्ण आठवडाभर मिरची खरेदी बंद होते. त्यानंतर 2-3 दिवस पाऊस असल्यामुळे बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. सद्यस्थितीत मार्केटमध्ये साधारणतः 100 ते 125 पर्यंत वाहनं मार्केटला विक्रीला येत आहे. 1000-1200 क्विंटलची आवक रोज येते आहे. मध्यंतरी जो पाऊस झाला याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मिरचीचं नुकसान झालं असून आता सध्या येणारी आवक ही मागील वर्षाच्या तुलनेत 50% पेक्षा कमी आहे. आणि बाजार समितीमध्ये जो माल येतोय यात प्रामुख्याने शार्कवन, तेजा, गौरी या मिरचीचा वाण असून सद्यस्थितीत 2500-2600 पासून तर 4800 पर्यंत मिरची विक्री होते आहे.
देशातील 2 नंबरची बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या नंदुरबार बाजार समितीमध्ये मिरचीची आवक जी आहे ती दिवसेंदिवस घटताना दिसून येत आहे. गेल्या वर्षी दररोज 400 ते 500 वाहन यायचे, मात्र या वर्षी 100 ते 125 वाहनं येत आहेत. त्यामुळं मिरचीच्या उत्पन्नात जे आहे ते जवळपास 60% घट जी आहे ती झालेली आहे. तर दुसरीकडं मिरचीला पाहिजे तसा भाव जो आहे तो देखील मिळत नाहीये. मिरचीला 2500 ते 5000 पर्यंतचा दर जो आहे तो मिळत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी केलेला खर्चही निघणार नाही, अशीच काहीशी परिस्थिती जी आहे ती उद्भवलेली आहे. आपण पाहू शकतो की आपण नंदुरबार बाजार समितीमध्ये, ही बाजार समितीमध्ये एकीकाळी पूर्ण हा लाल मिरचीच्या बालकिल्ला सारखा राहायचा, मात्र आता मिरचीचे जे वाहन जे आहे ते कमी प्रमाणावरती झालेले आहे. रोजचे 100 ते 125 वाहन जे आहे ते येत आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी मिरचीची घट जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. गेल्या वर्षी 2 लाखपेक्षा अधिक क्विंटल मिरचीची आवक जी आहे ती झाली होती, मात्र यावर्षी 1 लाख क्विंटलची मिरची आवक जी आहे ती येणार असल्याचा अंदाज जो आहे तो व्यक्त केला गेलेला आहे. नंदुरबार जिल्हा हा गुजरात आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरती असलेले मोठ्या प्रमाणावरती गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातून देखील मिरची जी आहे ती विक्रीसाठी येत असते. इथं प्रामुख्याने शॉर्कन, तेजा आणि गौरी या मिरचीचे वाहन जे आहे ते विक्रीसाठी येत असतात. यावर्षी अवकाळी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला होता, त्यामुळं मिरचीच्या उत्पन्नात मोठी घट जी आहे ती झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागत आहे, तर आर्थिक फटका देखील बसताना दिसून येत आहे. नंदुरबार बाजार समिती ही देशातील 2 नंबरची ओल्या लाल मिरचीची बाजारपेठ म्हणून ओळखली जात असते, मात्र यावर्षी मिरचीची आवक जी आहे ती दिवसेंदिवस कमी होत चालली असल्याने शेतकऱ्यांना याचा मोठा फटका जो आहे तो सहन करावा लागत आहे. त्यामुळं एकीकडे व्यापाऱ्यांकडनं पाहिजे तसा भाव मिळत नाहीये, तर दुसरीकडे शेतकऱ्यांनी केलेला खर्चही निघत नाहीये. अशीच काहीशी दुविधा मनस्थितीमध्ये शेतकरी राजा जो आहे तो सापडलेला आहे. तर दुसरीकडे यावर्षी 60% पेक्षा अधिक मिरचीची आवक घटणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसमोर मोठं संकट जे आहे ते येऊन ठेपलेलं आहे. जितेंद्र बैसाना, TV9 Marathi, Nandurbar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.